महानगरपालिका, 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 महानगरपालिका. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खड्डे गेले वाहून अशी परिस्थिती झाली Vasai Virar महानगरपालिकेची. वारंवार टेंडर काढायचे आणि वारंवार रस्ते बनवायचे.
पण इकडची महानगरपालिका आहे ती तीच मला असं वाटतं चोर आहे, कारण दोन महिन्यामध्ये जर असे खड्डे पडतात म्हणजे हे कशी कामं करतात हे कॉन्ट्रॅक्टर, हे ठेकेदार?
खिसे कसे भरले जातील एवढे ते बघतायत, कारण करोडो रुपयांचे रस्ते बनवले जात आहेत, परंतु ते रस्ते मला वाटतं आता तीन ते चार महिने झाले त्या रस्त्यांची अशी अवस्था आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहरामध्ये आपल्याला रस्त्यात खड्डे आणि खड्ड्यात रस्ते, आता तर चक्क खड्ड्यांमुळे लोकांचे जीव चाललेले आहेत. मनसेने या विरोधात या ठिकाणी एक अनोखा आंदोलन केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला यम दिसतात आहेत आणि खरंच हे जे यम आहे ते या रस्त्याच्या अवतीभोवती फिरतात, कधी नागरिकांचा जीव जाईल सांगता येत नाही. त्याचबरोबर एका व्यक्तीने या ठिकाणी आंघोळ केलेली आहे, त्याचे कपडे जे आहेत ते चिखलात धुतलेले आहेत. अशी वेळ Vasai Virar च्या नागरिकांवरती Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांनी आणलेले आहे. जाणून घ्या आपल्यासोबत या वेळेला या वेळेला आपल्यासोबत काही महिला आहेत. काही या खड्ड्यांमुळे काय त्रास होत असतो तुम्हाला?
या खड्ड्यामुळे खूपच त्रास होतोय लोकांना. पण एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा गेला खाऊन, खड्डे गेले वाहून अशी परिस्थिती झाली Vasai Virar महानगरपालिकेची. वारंवार टेंडर काढायचे आणि वारंवार रस्ते बनवायचे, हीच कामं चाललेली आहेत Vasai Virar महानगरपालिकेत. आणि आयुक्तांना याचं काहीच पडलेलं नाही, फक्त घरपट्टी वसूल करायची हेच प्रकार चालू आहेत Vasai Virar महानगरपालिकेत. आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांना ना खरोखर चांगलं हे केलं पाहिजे आपल्याला.
कुठेतरी आयुक्तांना कोंडीत पकडण्याचं काम मनसेने केलेलं आहे. मॅडम, काय समस्या होतात महिलांना? जर आपण पाहिलं तर मुलांना शाळेत सोडताना ट्रॅफिक जाम होते, रस्त्यात खड्ड्यात पडून महिलांचा जीव चाललेला आहे. काय भूमिका आहे तुमची आता?
आमची भूमिका महाराष्ट्र, आमची भूमिका एकच आहे. आता म्हणजे मे महिन्याची गोष्ट आहे, मे जून जुलै हा ऑगस्ट महिना चालू आहे. हा इथून जो रस्ता गेलेला ना राईट साईडला विजयनगर, मोरेगाव आणि सरळ विरार, ओसवाल, प्रगतीनगर. मे महिन्यामध्ये हे काम करताना जे लोकांना त्रास झाला ते आम्ही बघितलं, पण लोक काय बोलले, आमच्या चांगल्यासाठी काम होत असेल तर आम्ही त्रास काढायला तयार आहोत. मग मे जून आणि जुलै, मग मे महिन्यामध्ये काम केलेला तो आता खड्डे बघा ना, मग असं कसं काम, मग हे आम्ही कोणाला दोष द्यायचं? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना बोलायचं सरकारला की इतरच्या महानगरपालिकेला बोलायचं? म्हणजे मुख्यमंत्री आहेत ते त्यांच्या पद्धतीने चांगलं काम करत असणार, पण इकडची महानगरपालिका आहे ती तीच मला असं वाटतं चोर आहे. कारण दोन महिन्यामध्ये जर असे खड्डे पडतात म्हणजे हे कशी कामं करतात, हे कॉन्ट्रॅक्टर, हे ठेकेदार हे कसं काम करतात? त्यांना जरा पण लाज नाही वाटत की असं आपण काम केलं ना दोन महिन्यांनी जर हे खड्डे दिसले तर लोक काय म्हणतील? जेव्हा काम करताना ज्या लोकांना त्रास झालाय ना तो आम्ही बघितलाय. मे महिन्यामध्ये लोक पब्लिक कामावरून येत कसे चालत होते, कसे जात होते, पण त्यांना एक आनंद भेटला की एवढ्या वर्षांनी हा जो नालासोपाराचा स्टेशन भरायचं ते यावेळेस भरणार नाही याची अपेक्षा होती त्यांना, आणि ते नाही पाणी नाही भरलं यावेळेस, दिसलं नाही आम्हाला. पण हे खड्ड्याची भूमिका आहे तशीच आहे. म्हणजे वर्षानुवर्षे तुम्ही तेच करता, म्हणजे तुम्हाला थोडं तरी त्याची लाज वाटली पाहिजे की आपण काय काम करतोय आणि काय दाखवतोय.
खरं आहे, कुठेतरी महिलांचा रोष आहे. जाणून घेऊया आपल्यासोबत. यावेळेला खड्ड्यात एका व्यक्तीने आंघोळ केलेली आहे. काका, काय खड्ड्यांमुळे तुम्हाला त्रास होतो?
मला खूप त्रास होतो, मला चालायला होत नाही, पाय पुसतात. हा
आता तुम्ही चक्क खड्ड्यामध्ये आंघोळ केली.
हा करावीच लागणार ना, मग काय करणार? शर्ट शर्ट धुवाचं हे अशी पद्धत आहे काय?
आपण जर
हे पाणी आहे काय? हा महानगरपालिका चोर आहे.
खरं आहे, महानगरपालिका चोर आहे असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. दादा, तुम्हाला हे तुम्ही चित्रीकरण केलेलं आहे, लागलेलं आहे, काय भावना आहेत तुमच्या?
भावना ह्या आहे की खड्डे असे की माणूस नीट चालू नाही शकत आहे, गाड्या वगैरे कसं चालणार, माणसाने इतका त्रास आहे. हा आयुक्त का झोपलेले आहे का? वरून खालपर्यंत सगळे चोर आहे. अगर हे काम व्यवस्थित केलं असतं तर आज ही परिस्थिती नसते. इथे स्टेशन आजूबाजूला लोकांना, बायकांना यायला किती त्रास असतं. एकदा त्यांनी इथे उतरून बघावं खड्ड्यात आयुक्तांनी.
खरं आहे, या खड्ड्यांमुळे अक्षरशः लोकांना त्रास होतोय, लोकांच्या हल्ली जीव जात चाललेला आहे. पाटेकर, काय भूमिका असणार आहे तुमच्या पक्षाच्या वतीने तुमच्या?
आमच्या पक्षाच्या वतीने या खड्ड्यांसंदर्भात असेल वारंवार दरवर्षी अशाच प्रकारे आंदोलन घेतली जातात, परंतु या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला काही जाग येत नाही. आम्ही दरवर्षी आंदोलन घेतोय, दरवर्षी खड्डे पडतायत. त्यांना फक्त एवढंच आहे की ठेकेदारांच्या आणि या अधिकाऱ्यांचे खिसे कसे भरले जातील एवढे ते बघतायत. कारण करोडो रुपयांचे रस्ते बनवले जात आहेत, परंतु ते रस्ते मला वाटतं आता तीन ते चार महिने झाले त्या रस्त्यांची अशी अवस्था आहे की त्याच्यावरती सरळ गाडी जाणारा घेऊन जाऊ सुद्धा शकत नाहीये. म्हणून आम्ही एक निदर्शनास आणून दिलेलं आहे की लोक ज्यावेळी ऍक्सिडेंट होतो त्यांची अवस्था काय असते, ज्यावेळी घरातला एखादा व्यक्ती जातो त्यावेळी काय अवस्था असते ही या अधिकाऱ्यांना, आयुक्तांना समजलं पाहिजे. आणि अशा प्रकारे जर का यांची कामं होणार असतील आणि फक्त खिसे भरण्याचे कामं करणार असतील तर आमचा या माध्यमातून आम्ही निषेध करत आहोत. आमचं एक अजून सांगणं आहे, कारण मुख्यमंत्री आपल्या पालघर जिल्ह्याचे आहेत, तर त्यांनी या पालघर जिल्ह्यावर थोडं लक्ष, खासदार मुख्यमंत्री जे काय आहे ते त्यांनी थोडे या जिल्ह्यावरती आमच्या नालासोपारा शहर असेल Vasai Virar महानगरपालिकेमध्ये थोडं लक्ष घातलं पाहिजे.
खरं आहे, कुठे ना कुठेतरी आता चक्क मुख्यमंत्र्यांना याच्यामध्ये लक्ष घालण्याची वेळ आलेली आहे. हा जो रोड आहे हा रोड दोन महिन्यापूर्वीच ब- बनवला गेला होता. रोड बनवण्याच्या आधी एक महिना आधीच या रोडची मशागत केली गेली होती, तरी देखील जर रोडवरती खड्डे पडत असतील तर मग सामान्य नागरिकांनी करायचं काय? कुठे ना कुठेतरी या ठेकेदारांना आता काळ्या यादीत टाकून तुरुंगात टाकण्याची वेळ आलेली आहे. मनसेच्या या आंदोलनाने किती फरक पडणार आहे काळच ठरवेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.